नाचू लागला, नाचू लागला माझा पंढरीचा पांडुरंग नाचू लागला. नाचू लागला, नाचू लागला माझा पंढरीचा पांडुरंग नाचू लागला. नामदेव हा कीर्तन करिता नामी रंगला, टाळ मृदुंगाचा आवाज घुमू लागला. नामदेव हा कीर्तन करिता नामी रंगला, टाळ मृदुंगाचा आवाज घुमू लागला. हो नामदेवाच्या कीर्तनात नाचू लागला, हो नामदेवाच्या कीर्तनात नाचू लागला. नाचू लागला, नाचू लागला माझा पंढरीचा पांडुरंग नाचू लागला. नाचू लागला, नाचू लागला माझा पंढरीचा पांडुरंग नाचू लागला. प्रेमाची ती हाक ऐकून विठ्ठल पावला, टाळ विना घेऊन हाती कीर्तनास आला. प्रेमाची ती हाक ऐकून विठ्ठल पावला, टाळ विना घेऊन हाती कीर्तनास आला. हो नामदेवाच्या पाठीमागे उभा राहिला. नाचू लागला, नाचू लागला माझा पंढरीचा पांडुरंग नाचू लागला. नाचू लागला, नाचू लागला माझा पंढरीचा पांडुरंग नाचू लागला. विठ्ठल विठ्ठल नाम घोषे मंडप दुमदुमला, देहभान विसरून विठ्ठल बोलू लागला. विठ्ठल विठ्ठल नाम घोषे मंडप दुमदुमला, देहभान विसरून विठ्ठल बोलू लागला. नृत्य गायन करता करता पीतांबर ढळला. नाचू लागला, नाचू लागला माझा पंढरीचा पांडुरंग नाचू लागला. नाचू लागला, नाचू लागला माझा पंढरीचा पांडुरंग नाचू लागला. सावर सावर देवा ऐसा कबीर बोलला, अघटित करणी संत जनाची श्रीहरी वश केला. सावर सावर देवा ऐसा कबीर बोलला, अघटित करणी संत जनाची श्रीहरी वश केला. हो पदकमलावर ठेवू डोई वंदू विठ्ठला. नाचू लागला, नाचू लागला माझा पंढरीचा पांडुरंग नाचू लागला. नाचू लागला, नाचू लागला माझा पंढरीचा पांडुरंग नाचू लागला.